करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपासाठी सागवानी खांब आता मंदिरातून दाखल झाल्याचं बघायला मिळत आहे. महाराष्ट्रातल्या Chandrapur आणि कर्नाटकमधल्या शिमोगा येथून गरुड मंडपासाठी हे खांब आणले जातात. पूर्वीच्या गरुड मंडपाच्या खांबांना वाळवी लागल्यामुळे मंडप कोसळण्याची शक्यता होती आणि म्हणूनच या नवीन गरुड मंडपाचं काम सुरू दिसत आहे. याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी, बघूयात.
करवीर निवासिनी आई अंबाबाई मंदिरातील गरुड मंडपाचं काम गेल्या काही दिवसांपासून सुरू आहे. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून याच गरुड मंडपासाठी सागवानी लाकडाचा शोध जो आहे तो पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांनी घेतला आणि ते लाकूड Chandrapur आणि कर्नाटकातल्या सिमोगा या ठिकाणाहून आणलेलं आहे. अतिशय चांगल्या दर्जाचं लाकूड जे आहे ते शोध मोहीम त्याची होती आणि ती शोध मोहीम झाल्यानंतर लाकूड कोल्हापुरात आलं आणि त्या लाकडापासून खांब देखील आता बनलेले आहेत आणि ते खांब आज याच मंदिरामध्ये दाखल झालेले आहेत. आपण बघताय कधी एकदा याच गरुड मंडपाचं काम जे आहे ते पूर्ण होईल आणि पुन्हा एकदा आई अंबाबाई मंदिर जे आहे ते गरुड मंडपासह भक्तिभावानं खरं तर येणाऱ्या या भाविकांना पाहता यावं अशीच अनेकांची इच्छा होती आणि तीच इच्छा आता काही दिवसात पूर्ण होणार आहे. कारण माझ्या बाजू बाजूला आपण हे बघताय अतिशय आकर्षक पद्धतीचे हे सागवानी लाकूड आणि त्याच्यावरती रंगकाम करून देखील हे या अंबाबाई मंदिरामध्ये आणलेलं आहे. जुने जे खांब होते ते पूर्णपणे वाळवीमुळे खराब झाले होते आणि पूर्ण गरुड मंडपच कोसळण्याची शक्यता होती, म्हणून हे खांब जे आहे ते हाती घेण्यात आलं होतं आणि आता खांब देखील याच मंदिरामध्ये दाखल झालेले, त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काही काळामध्ये आता गरुड मंडप देखील जो होता पूर्वी होता तशाच पद्धतीने या ठिकाणी उभा राहिल्याचं भाविकांना पाहायला मिळणार आहे. कॅमेरामन ओंकार वळवडेसह शेखर पाटील, pudhari news.